मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतोय की अजूनही केरळच्या आजूबाजूने कमी दाबाचं क्षेत्र आहे. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळी परिस्थिती आता निर्माण होते आहे. डिप्रेशन तयार झालेलं आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे कोल्हापूर, अगदी सातारा, सांगली विभागात जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. रात्री या ठिकाणी मोठा पाऊस झालेला आहे. मान्सूनची प्रगती होत असून मान्सून बंगालच्या खाडीत बऱ्यापैकी आगेकूच करतोय. मात्र लक्षद्वीपच्या दिशेने त्याची फारशी प्रगती नाही, परंतु साधारणपणे मान्सूनची वाटचाल अशीच असते, त्यामुळे मान्सूनची प्रगती योग्य पद्धतीने होते आहे. चक्रीवादळाचा रूट भारतीय हवामान खात्याकडून मध्य बंगालच्या उपसागरातून पूर्व भारताकडे म्हणजेच बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडे दाखवण्यात आला आहे. पंचवीस तारखेला जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रात पाऊस दाखवला नसला तरी काही विभागात पाऊस होऊ शकतो दक्षिणी पट्ट्यामधून. मात्र बंगालच्या उपसागरात आता डिप्रेशन चक्रीवादळात रूपांतरित होण्याची शक्यता आज आहे. साधारण एकोणतीस तारखेपर्यंत या चक्रीवादळाचं अस्तित्व संपेल. मात्र बरोबर घेऊन गेलेल्या बाष्पामुळे पुन्हा एकदा भारतामध्ये निरभ्रता येईल. बंगालच्या उपसागरात उघडीप तयार होईल. तीस तारखेपासून पुन्हा एकदा मान्सून सेट व्हायला सुरुवात होईल. अरबी समुद्रातील वातावरण किनारपट्टी भागात सक्रिय झाल्यामुळे कोकण किनारपट्टीसहित बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होईल. गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाल्यामुळे एकतीस तारखेला मोठं पावसाळी वातावरण केरळमध्ये राहणार आहे. आपण बघतो केरळमध्ये मान्सून एकतीस तारखेला दाखल होणं अपेक्षित आहे, परंतु वादळी परिस्थितीमुळे झालेल्या हवामानातील बदलामध्ये मान्सून पुन्हा रखडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये एक तारखेपासून विरळ पावसाला सुरुवात होईल. खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला असण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात या दरम्यान एक हलकी चक्राकार स्थिती असेल. आपण बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीतही जोरदार पाऊस तीन तारखेपासून सुरू होणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार दक्षिण कोकणातून तीस तारखेला पावसाला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये. स्कायमेटने मात्र केरळमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी एकतीस आणि एक तारीख अनुकूल दाखवली आहे. आत्ताच्या अंदाजानुसार तरी एक तारीख किंवा एकतीस तारखेलाच केरळात मान्सून येईल.
महाराष्ट्रात मात्र एक तारखेपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. दोन तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. महाराष्ट्रातील पावसाचा जोर तीन तारखेपासून अधिक वाढण्याची शक्यता आहे. चार ते पाच तारखेला गोव्यापर्यंत मान्सून पोहोचण्यास अनुकूल वातावरण तयार होईल. फक्त पाच तारखेला तळकोकणात अतिशय अनुकूल असं वातावरण असून मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होणार आहे. आपण बघतो सहा तारखेलाच मान्सून महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात गोव्यासहित तळकोकणात येण्याची शक्यता आहे. सात तारखेला मान्सून मुंबईपर्यंत पोहोचू शकतो अशी अनुकूल परिस्थिती आहे. दोन तारखेपासून तर आठ तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. चक्रीवादळी परिस्थिती आज तयार होऊन ती पूर्व भारताकडे सरकेल. तीस तारखेपर्यंत जरी बघितलं तरी वादळी परिस्थिती जशी संपुष्टात येईल तसं बंगालच्या उपसागरातील बाष्प मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. मात्र बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्रातून तयार होणाऱ्या सिस्टममुळे केरळपासून तर जवळपास गोव्यापर्यंत पावसाळी परिस्थिती तीस तारखेला तयार होईल. एकतीस तारखेपासून गोवा ते दक्षिण कोकणापर्यंत पावसाळी परिस्थिती तयार होणार आहे. एक तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात सुरू होऊ शकते. दोन तारखेलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा अनुकूल स्थिती मान्सूनला तयार होईल, परंतु मान्सून तोपर्यंत बऱ्यापैकी पुढे सरकलेला असेल. मात्र मान्सून पुन्हा सक्रिय होण्यासाठी वातावरणात बदल होईल. आपण बघतो तीन तारखेला दोन्ही समुद्रातून मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण पुन्हा तयार झाल्यामुळे मान्सून जवळपास कर्नाटकापर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रात तीन तारखेला मोठी परत पावसाची परिस्थिती दाखवली जाते आहे. मात्र मान्सूनची किंवा पावसाची सुरुवात पूर्व विदर्भाकडून कमजोर राहण्याची शक्यता आहे. एकूणच हवेचा दाब कमी झाल्यामुळे बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती तर अरबी समुद्रातील वादळी परिस्थिती तयार झाली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार दोन हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. आज बहुतांश भागामध्ये बेचाळीस अंशापर्यंत तापमान राहील. नांदेड आणि अकोला या ठिकाणी चव्वेचाळीस आणि त्रेचाळीस असं वातावरण राहणार आहे. म्हणजे चंद्रपूरलाही त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे. त्यामुळे बऱ्याच विभागात उष्णतेची लाट कायम आहे. उद्या मात्र नागपूरला पंचेचाळीस ही पार तापमान जाणार असल्यामुळे विदर्भात आणि मराठवाड्यात मोठी उष्णतेची लाट राहील. आपण विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग सोडता अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र जूनच्या सुरुवातीलाच तयार होत आहे. जून चांगला पाऊस घेऊन महाराष्ट्रात येतोय. धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या सर्व विभागात, अहमदनगर, मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर या सर्व विभागात मोठं पावसाळी क्षेत्र जूनच्या सुरुवातीला एक, दोन, तीन तारखेला तयार होईल. चक्रीवादळी परिस्थिती आपण बघतो. बंगालच्या उपसागरात आज अधिक प्रभावी ठरेल आणि भुवनेश्वर किंवा ढाका याच्या दरम्यान याचा लँडफॉल होण्याची शक्यता आहे. पूर्व भारतावर बऱ्यापैकी या वादळी परिस्थितीचा प्रभाव पडेल. अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्या अंदाजानुसार याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे.